अप्पर वर्धा प्रकल्पग्रस्तांचे गेल्या काही महिन्यांपासून आंदोलन सुरू आहे. परंतु आंदोलनाची दखल घेतली जात नसल्याने अप्पर वर्धा धरणग्रस्त पुनर्वसन कृती समितीच्या नेतृत्वात शेकडो प्रकल्पग्रस्त मंत्रालयाला घेराव घालण्यासाठी मुंबईला रवाना होत असताना पोलिसांनी त्यांची समजूत काढत त्यांना जिल्हाधिकारी यांना भेटण्याचा सल्ला दिला. अखेर जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचल्यानंतर त्यांचे समाधान न झाल्याने या प्रकल्पग्रस्तांनी परिसरातच ठिय्या दिला.
सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
या ठिकाणी सोबत आणलेली शिदोरी सोडून खाल्ली. रात्री उशिरापर्यंत अंधारात प्रकल्पग्रस्त जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात ठिय्या देऊन बसले होते. मोर्शी येथील अप्पर वर्धा धरणात शेतजमिनी दिल्यात, मात्र मोबदला व शासकीय नोकरी दिल्या नसल्याने शेतकरी आक्रमक आहेत. तर मुंबई मंत्रालयावर आंदोलन करण्यास आंदोलक शेतकरी ठाम असल्याचे सांगण्यात येत आहे.
मी उमेश प्रल्हादराव शहाणे. आम्ही अप्पर वर्धा धरणग्रस्त कृती समितीच्या मार्फत गेल्या 8 महिन्यांपासून मोर्शी तहसील येथे आंदोलन करतोय. आमच्या मागण्या हा 50 वर्षाच्या जुन्या आहेत, पण योग्य आहेत. हे शासनालाही माहिती आहे, प्रशासनालाही माहिती आहे, परंतु जाणून बुजून दुर्लक्षित करायचं आणि सरळ खरेदीवाल्यांचे प्रश्न मार्गी लावायचे. आमचा हा प्रकल्प सरळ खरेदीतला नव्हता, हा बार्टर सिस्टमने झालेला होता. आम्ही जमिनी दिल्या, घरदारं दिले, गावं दिले, त्या बदल्यात तुम्ही आम्हाला नोकरी आणि जमीन देणार होते. या लोकांनी फक्त 40% लोकांच्याच मागण्या मान्य केल्या, 60% लोकांना यांनी वाऱ्यावरती सोडलं. मागच्या ऑगस्ट महिन्यात आम्ही मंत्रालयाच्या जाळीवरती जीव धोक्यात टाकून आंदोलन केलं. आमच्या जीवाला धोका होता, आमचा तिथं जीवही जाऊ शकला असता, परंतु या शासनाला त्याही वेळेस जाग आला नाही. मुख्यमंत्र्यांनी स्वतः 15 दिवसात आम्ही सगळा अहवाल मागून निर्णय देऊ असा शब्द दिला होता, पण आज 5 महिने झाले. 5 महिन्यात मुख्यमंत्र्यांचे 15 दिवस संपले नाही आहे. आम्ही त्यांच्या कॅलेंडराचे पानं पलटायला जाणार आहोत, त्यांना स्मरण करून जाणार आहोत की तुमचे 15 दिवस केव्हाचेच संपले आहे, तुम्ही त्या 15 दिवसाच्या बाहेर या आणि अप्पर वर्धा धरणग्रस्तांना दिलेला शब्द तुम्ही पूर्ण करा, तरच मानू तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहे, अन्यथा आम्ही मानणार नाही. परंतु आम्ही जे धरणग्रस्तांनी जे अप्पर वर्धा धरणग्रस्तांनी जे मंत्रालयाच्या जाळीवरती आंदोलन केलं त्याहीपेक्षा आक्रमक आंदोलन आम्ही करू शकतो. जरी आम्हाला तुम्ही मुंबईला येऊ नाही दिलं, अमरावती आमची आहेत, अमरावतीत आम्ही कोणत्या थराला उतरू शकतो हे आम्ही अजूनही सांगू शकत नाही. म्हणून आमचंही बलिदान घेऊ नका, तुम्ही त्रास करून घेऊ नका, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ देऊ नका. एक परिपूर्ण बैठक घ्या आणि अप्पर वर्धा धरणग्रस्तांना न्याय द्या.